राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे, हीच देवाच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि चला, आज आपला आजचा टॉपिक काय आहे? तर आजचा टॉपिक आहे आपला, आपण दुकान कशी उभी केली, आपण किती पैशात केली, किती कशी कोण्या साली सुरुवात केली. तर आजपासून आपला पहिला भाग आहे, एक नंबर भाग. तर आजपासून आपली सुरुवात आहे. माझी कहाणी सांगायला सुरुवात करणार मी. आणि माझे इतके जबर जबर अनुभव आहे, मी तुम्हाला अनुभव सांगणार. आणि मी आज लाखात दुकान केली ते पण सांगणार. पण मग तुम्ही ऐका मैत्रिणींनो, पुरा व्हिडिओ ऐका. या तिसरी शिकलेल्या बाईचा अनुभव घ्या, या वयाच्या 50चा बाईचा अनुभव घ्या मैत्रिणींनो. तुम्ही सगळ्या, तुम्हाला पण काहीतरी शिकायला भेटन. शिकलं पाहिजे माणसाने. मी ह्याच्यावर फोकस करते. चांगलं जे असेल ना तर शिकते आणि वाईट जे असेल ना तर ते सोडून देते. तर चला, आता आपण सुरुवात करू. आम्ही आलेलो इथं 2000मध्ये आलेलो मैत्रिणींनो. 2000मध्ये आलेलो तर तिकटाला पैसे नव्हते मला यायला. तर मी माझे जोडवे आणि नाकात तशी पहिल्या नत्या होत्या, अशा छोट्या छोट्या नथनी होत्या. तर येताना, इकडं येताना नाकातली नथ आणि जोडवे मोडून आलेली आहे मैत्रिणींनो मी. आणि आपल्यावर दुःख आलं ना तर कोणाला सांगायचं नाही, कोणी ऐकून घेत नाही. तर आपण करत राहायचं. दुःख अजिबात कोणाला सांगायचं नाही. म्हणतात ना, आपल्याजवळ नसल्यावर आपल्याजवळ कोणी येत नाही. तर आपल्याजवळ नसल्यावर सुद्धा आपण कोणाकडं जायचं नाही. आपल्यावर नसल्यावर आपण कोणाकडं जायचं नाही. आपण आपल्या जेवढं आहे तेवढ्यातच करायचं, जेवढं आहे तेवढ्यातच खायचं प्यायचं आणि कर्म चांगले करत राहायचे. तर माझाही अनुभव आहे, मी असंच काही केलेलं आहे. तर आपण आलेलो इथं 2000मध्ये. तर 2000मध्ये तिकटाला पैसे वगैरे नव्हते, हे तर झालेलंच आहे. त्याच्यानंतर मग इथं आलो, राहायची सोय नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, भटकत राहिलो खूप दिवस, भटकत भटकत मग पोरांचे शिक्षण केले. दीपकची 12वी झाली, वैशू पण शिकली, 12वी 17वी झाली तिची पण. मग या पोरांचं लहानाचं मोठं करणं, त्यांना चांगले संस्कार देणं, त्यांना चांगल्या वळणाला लावणं, एवढाच फोकस होता माझा. बाकी काही फोकस नाही. फक्त एवढंच की त्यांचं शिक्षण झालं पाहिजे बुवा. मी तर नाही शिकलेली, मला तर नाही शिकवलेलं माझ्या आईवडिलांनी, पण लहान पोरांचं तरी झालं पाहिजे शिक्षण. तर मग माझे फोकस तेवढं, बाकी काही कळत नव्हतं, एवढं काही अनुभव नव्हता, एवढं काही नव्हतं. एवढंच माहिती होतं, तेवढंच माहिती की पोरांना चांगले संस्कार द्यायचे, पोरांना इमानदार बनवायचं, पोरांना सगळ्याच्या असं मनात घर करायचं, कसं ते पोरांना सांगायचं, शिकवायचं, तेवढंच माहिती होतं. मग असं करता करता पोरं मोठे झाले, शिक्षण झालं. मग आता आम्ही पण काम करायची, काही पण करायची मी काम, म्हणजे जे येईन ते काम करायची, डबे करायची, लोकांच्या स्वयंपाकाला जायची. असं काही नव्हतं की कामनाची लाज आहे, लाज धरली नाही कामाची. काम करतच राहिले छोटे मोठे छोटे मोठं. फक्त दिवस कसा धकवायचा ते चालू होतं आपलं. आणि दिवस धकला पाहिजे, लोकांकडं आपल्याला हात नाही पसरायचा. आपण कसं कितीक दिवस पसरणार लोकांकडं हसा, लोकं कितीक दिवस देणार? त्याच्यापेक्षा सुरुवातीपासूनच लोकांकडं कोणाकडं हात नाही पसरायचा. मग दिवसाची रोजीरोटी चालू करायची, तर दिवसभराचं कमवायचं, संध्याकाळी आणायचं, खायचं, एवढंच चालू होतं, दुसरं काही नाही याच्या मागं. मग नंतर करत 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 फक्त आपलं इमानदारीनं काम करायचं. कुठेही गेलं तर लोकांसंग छान बोलायचं, प्रेमाने बोलायचं, एवढंच, बाकी काहीच नाही. मग असं करत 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 आपण काय केलं, मग पोरं मोठे झाले, पोरांचे शिक्षण वगैरे झाले. मग 2 वर्षे मग मी अशी आजारी पडले, घरातच बसले 2 वर्षे, म्हणजे असं घराच्या बाहेरच निघत नव्हते. मग त्याच्यानंतर दीपकला कळायला लागलं. मग आता दीपकची 12वी झाली, त्याचं 12वी शिक्षणमध्ये एवढं काही डोकं नव्हतं दीपकचं, पण धंद्यामध्ये असं बाकी कामामध्ये डोकं होतं. तर मग दीपक 2015मध्ये कामाला लागला एक ठिकाणी. कशाच्या कामाला लागला तो? तर ते एक काम होतं एका पोरांकडं, त्याचा मित्रच होता, तर ते ना असंच पार्सल करायचे, गोळ्या बिस्किटांचे, चॉकलेटांचे पार्सल करायचे, असे खेड्यापाड्याने नेऊन वाटायचे. तर मग तिथं तो कामाला लागला. काय महिना होता त्याला तिथं? 4000 रुपये महिना होता 2015मध्ये. तर 4000 रुपये महिन्याने तो तिथं कामाला जायचा. आता कामाला जायचा तर मग त्याने थोडे दिवस काम केलं. मग तिथं कसं नंतर तो खूपच म्हणजे असं बोलायला लागला असेल किंवा असं काम कर, तसं काम कर. मग दीपकच्या डोक्यात बसलं आणि दीपकचं डोकं ना बिझनेसमध्ये, धंद्यामध्ये खूप होतं, शिक्षणामध्ये एवढं काही त्याचं डोकं नव्हतं. तर मग ते मग मला त्याने केलं, 5-6 महिने केलं त्याच्याकडे 4000 रुपये महिन्याने, पैसे नाही काही नाही. मग असं करता करता त्याचे त्याचे पप्पा पण कांद्याच्या चाळीत जायचे कामाला. त्यांना तेव्हा किती, त्यांना पण 5-1 हजार रुपये महिना होता कांद्याच्या चाळीमध्ये. तर मग 5 आणि 4 9,000 रुपये महिन्यामध्ये काय येणार? भाडंच जात होतं घराचं 1200 रुपये. तुम्हाला मी दाखविलेले, मी त्या घरात राहत होते 9 वर्षापूर्वी, पत्र्याचं घर. तर त्या घरात राहायची तर पहिलं 600 होतं, 600च्या तिथंच मग शेजारी 1200च्या रूममध्ये आलो. मग 1200 रुपये भाडं होतं घराला. मग बाकी कसं तेवढं ते धकायचं, मग 1200 रुपये भाडं जायचं. मग थोडेफार 1000 2000 रुपये <clears throat> महिन्याला मागं टाकायची चालायची, मग मागं टाकायची. तर म्हणतात ना, कोशिश करनेवाल्याची हार नाही होत. मग असं करत करत मग थोडेफार पैसे जमत गेले. मग दीपक म्हणे, आई आपल्याला हे धंदा टाकायचं आहे, हे काम चालू करायचं आहे आपल्याला. म्हटलं अरे हे काम चालू करणं काही सोपं नाही, आपलं काम नाही आहे. तर तो म्हणे नाही आपण हे काम करू. म्हटलं पैसे पाणी पण लागते. तर काही नाही म्हणे, थोडेफार आपण थोड्याफारातून करू. तर बरं म्हटलं ठीक आहे चालेल. मग आता काम चालू करायचं तर त्याला गाडी पण पाहिजे ना.
माल पार्सल करायला. बिना गाडीचं कसं काय माल पार्सल करता येईल? मग आपण आपल्याकडं काहीतरी थोडेफार असे पैसे होते, 10-1 हजार रुपये होते. तर मग ते 10-1 हजार रुपये आपण भरले आणि मोटरसायकल घेतली हप्त्यावर. त्याला काहीतरी 1500 रुपये हप्ता होता तेव्हा. तर 1500 रुपये हप्ता, मग मोटरसायकल घेतली. मग आता माल भरायला परत पैसे नाही आहे, मग काय करायचं? तर मग परत त्याने अजून 1-2 महिने काम केलं आणि मग 1-2 महिने काम केले, मग त्याचे ते पैसे आले. मग त्या पैशावर मग त्याने तो माल भरला. कोणता? चॉकलेट, गोळ्या हे पार्सल करायचा. मग त्याने 9-10 हजाराचा, 10-1 हजाराचा तो माल भरला. मग 10 हजाराच्या मालामध्ये मग रोज जायचा मग तो मोटरसायकलीवर जायचा खेड्यापाड्याने. 2 कॅरेट घेतले, कॅरेट ठेवले, इकून इकून बांधायचं कॅरेट गाडीवर आणि तो माल पार्सल करायचा, गाडीवर घेऊन जायचा. मग खेड्यापाड्यावर जायचा. तर मग आता लोक कसे, दुकानदार काही उधार पण मागते, तर काही रोखणी पण व्हायचा. तर मग आता काय त्याला असा प्रश्न पडायचा, उधार द्यावा का नाही, आपलं भांडवल तर एवढं एवढं आहे, कसं काय करायचं, असा दीपकला प्रश्न पडायचा. तर मग तो द्यायचा काही उधार वाटायचा, म्हणजे असं उधार द्यायचा, काही विकायचा, काही थोडंफार रोख पैसे काही घेऊन यायचा. मग ते दिवसभराचा धंदा व्हायचा. 2-3 दिवसाचा धंदा झाला का मग तो माल संपत आला का परत ते 2-3 दिवसाच्या भांडवलामध्ये परत ते माल भरायचा अजून, तेच चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं वगैरे असं पार्सलचा माल जे असेल ते असेल. तर मग असं भरायचा. मग असं करता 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 मग वाढत गेला मग आपला धंदा, थोडा थोडा वाढत गेला. मग 2-4 महिने गेले असे. मग 2-4 महिन्यात भरपूर वाढला. मग आता माल कुठं ठेवायचा, काय कुठं करायचं? तर मग त्याच 1200 रुपयाची रूम होती आपली. तर समोर माल ठेवायचं, तिथंच झोपायचं. पाठीमागं एवढं एवढं किचन असल्यासारखं होतं, तिथं स्वयंपाक पाणी करायचा. आणि पुढं तेवढं म्हणजे रॅकी लावलेल्या दोन, एक लाकडाची एक लोखंडाची, आणि त्या रॅकीवर माल असा मी रचून ठेवायची. आणि मग दुसऱ्या दिवशी गाडी भरून द्यायची त्याला सकाळी, त्याची मोटरसायकल, कॅरेट भरायचे, ते माझं सकाळी काम राहायचं. कॅरेट भरायचे, ते चॉकलेट, गोळ्याचे, बिस्किटाचे भरण्या वगैरे कशा, तर ते सगळं व्यवस्थित त्याला कॅरेट भरून द्यायचे. त्याला मग सकाळी नाश्ता वगैरे करून द्यायचा आणि मग तो जायचा त्याचा पार्सल करायला. मग दिवसभर माल पार्सल करायचा. मग 4-5 वाजता यायचा. मग 4-5 वाजता तेच, मग असं रोजची रुटीन तीच कामाची. मग 2-4 महिने झाल्याच्या नंतर काय म्हणे दीपक, म्हणे आई आता आपल्याला ना माल वाढला आहे, मोटरसायकलीवर माल जात नाही, मग काय करायचं? तर म्हटलं दादा आता काय करायचं? तर मग तो म्हणे आपण ना ओमनी घेऊ. तर ओमनी घ्यायची. तर बरं ठीक आहे, ओमनी घ्यायची. तर मग आता ओमनी घ्यायला तर पैसे पाहिजे ना. ओमनी काही सोपी आहे का? 1-1.5 लाखाची गाडी घेणं आणि एक रुपया नाही जवळ. जेवढे पैसे होते तेवढे भांडवलमध्ये टाकले. तेच दिवसभर धंदा करायचा आणि रात्री पुन्हा ते 2-3 दिवसाचे पैसे जमले का त्याचा माल आणायचा. हे असं चाललेलं होतं. मग आता काय करायचं? मग तो मग माल पण विकायचा. एखाद दिवशी सुट्टी घेतली का मग एक ठिकाणी असं त्याला ड्रायव्हिंग पण घेत होती, मग तो ड्रायव्हिंग पर जायचा. कर्म करत राहिलो आम्ही चांगले, कामं करत राहिलो चांगले. हे बी कामं करायचे, दुसरीकडे बी कामं करायचे, कर्म चांगले करत चालायचं. तर आपोआप सगळं ऑटोमॅटिक होत गेलं. आणि माझं तर आमच्या संगत इतकं छान होत गेलं ऑटोमॅटिक, कारण सुरुवातीपासून आम्ही चांगले कर्म करत गेलो ना, तर त्याच्यामुळे पुढं काहीच अडचण आली नाही आम्हाला. सगळ्या सुरळीत रस्ता, ऑटोमॅटिक रस्ता भेटला. माणूस कसं रोडवर उभं राहिलं का, एखाद्या रोडवर गर्दी आली का, पोलीस कसे करतात, हटवतात, अहो चला चला. तर तसं आम्हाला काही हटवायची गरज पडली नाही. ऑटोमॅटिक रस्ता मोकळा होत गेला, मोकळा होत गेला. मग नंतर दीपक एका जणाच्या गाडीवर, मारवाडी म्हणून आहे, तर त्यांना जायचं होतं मुंबईला. तर मग ते त्याला त्याला दीपकला म्हणे, चल बरं मुंबईला दीपक. तर मग दीपकला गाडी चालवता येत होती चांगल्यापैकी. तर मग त्यांची फॅमिली घेऊन त्यांना मुंबईला जायचं होतं. आता ही 2015चीच गोष्ट आहे. तर मुंबईला जायचं, तर मग दीपक म्हणे, चला ठीक आहे. राम राम सगळ्यांना. भाग.